पश्चिम कोथळी बीटमधील वन जमिनीतून मुरुमाचे अवैध उत्खनन करणाऱ्यावर कारवाईची मागणी. मोताळा रेंजमधील पश्चिम कोथळी बीटच्या कंपार्टमेंट क्रमांक 482 आणि 483मधील वन जमिनीवर मोठ्या प्रमाणात मोठमोठे खड्डे करून मुरुम गौण खनिजाचे अवैध उत्खनन करून विनापरवाना मोठ्या प्रमाणात वाहतूक करीत आहे. हे काम वनपाल व वनरक्षक यांच्या आशीर्वादाने जोरात सुरू आहे. तसेच आरोपी व स्वतःला वाचवण्यासाठी वन कर्मचाऱ्यांनी कमी पैशाचा वन गुन्हा जारी केला आहे. तसेच याच कंपार्टमेंटमध्ये RCCचे 1000 स्क्वेअर फुटाचे बांधकाम अवैधपणे करण्यात आलेले आहे. या वनक्षेत्रामधील वनपाल व वनरक्षक दारू पिऊन कार्यालयामध्ये झोपले होते. त्यांचा मेडिकल करण्यात आला असता त्यात ते दोघेही दोषी आढळून आले आहे. दारू पिऊन ड्युटी करत आपल्या कर्तव्यात कसूर करणारे वनपाल व वनरक्षक यांच्यावर कार्यवाही करण्याची मागणी समाजवादी पार्टीचे जिल्हा संपर्क प्रमुख सय्यद युसुफ सय्यद मुसा यांनी आज 3 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास बुलढाणा DFO यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आम्ही ना बुलढाणा DFO कार्यालयामध्ये जे निवेदन दिली सय्यद युसुफ सय्यद मुसा, समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख यांना, त्यात मोताळा रेंजमध्ये पश्चिम कोथळी कंपार्टमेंट नंबर 482 व 83 याच्यात 1000 स्क्वेअर फूटचा बांधकाम झालेलं आहे आणि तसंच मुरम उत्खनन झालेलं आहे अंदाजी 200 ते 250 बरास. त्यात आम्ही ना विचारपूस केली वनपालाला, तर त्यांना सांगितलं की बा यात जे मुरमचा पिवार फाडण्यात आलेला आहे, परंतु पिवार फक्त 2,000 ते 2,500 रुपयाचा पिवार फाडण्यात आला आहे वनरक्षक स्वतःला वाचवण्यासाठी व तसंच RFO यायले आरोपी जे आहे याला वाचवण्यासाठी त्याची चौकशी करून लवकर लवकर याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.